मुंबई येथील वरळी भागातील NSCI dome येथे शिवसेना आणि मनसेचा हिंदी सक्ती आदेश रद्दच्या निर्णयाचा विजयी मेळावा नुकताच पार पडला. या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे आणि मनसेच्या युतीचे संकेत देत मराठी माणसाच्या एकजुटीचा नारा दिलाय. त्याला शिंदेंच्या युवा सेनेनं व्यंगचित्रातून प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरे मुंबई महापालिकेची तिजोरी आणि महापौर खुर्ची असं व्यंगचित्र असून त्याचे बॅनर्स लावत शिंदेंच्या युवा सेनेनं उद्धव ठाकरे यांना डिवचलंय. मराठी भाषेवरून गेल्या काही दिवसांपासून राज्यातील वातावरण तापलंय. हिंदी सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याचे दोन शासकीय आदेश रद्द करण्याच्या महायुती सरकारच्या निर्णयावर जल्लोष करण्यासाठी शिवसेना आणि मनसेच्या वतीनं आयोजित केलेला विजयी मेळावा शनिवारी वरळीत पार पडला. या मेळाव्याच्या निमित्तानं सुमारे 2 दशकानंतर ठाकरे बंधू एकाच मंचावर एकत्र आले होते. या मंचावरून भाषण करताना दोन्ही ठाकरे बंधूंनी सरकारवर टीका केली. तसंच या मेळाव्यात बोलताना उद्धव ठाकरे यांनी आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना आणि मनसेच्या युतीचे संकेत दिले. त्याचबरोबर त्यांनी मराठी माणसाच्या एकजुटीचाही नारा दिला होता. त्याला त्या शिंदेंच्या युवा सेनेनं व्यंगचित्रातून प्रत्युत्तर दिलंय. मुंबई महापालिकेची तिजोरी आणि महापौर खुर्ची यांचा व्यंगचित्रात समावेश आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांचंही व्यंगचित्र असून त्यासोबत मराठी माणसाची एकजूट अशीच राहू द्या असा मजकूर लिहून त्यांना टोला लगावण्यात आला आहे. या बॅनरच्या निमित्तानं ठाण्यात शिंदेंच्या युवासेनेनं पुन्हा उद्धव ठाकरे यांना डिवचल्याचंच दिसून येतंय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजयी मेळाव्यानंतर ठाण्यातील टेंभीनाका इथे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी उबाठा शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बॅनर लावल्यानं काहीसं तणावाचं वातावरण दिसत होतं. पोलीस बंदोबस्तामध्ये बॅनर उतरवलाय. सदर बॅनर काढण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पालिकेचा अतिक्रमण विभागाचा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. अखेर पोलिसांनी पालिकेच्या मदतीनं सदरचा बॅनर अखेर हटवलाय. केवळ आकसानं सदरची कारवाई करण्यात आली असल्याचा आरोप शिंदेंच्या शिवसैनिकांनी केलाय.
कुणाच्या दबावाला पोलीस प्रशासन बळी पडते, काय वाटतं?
पोलिसांना विचारा तुम्ही. पोलीस आता एकाच बॅनरवरती तुम्ही कंप्लेंट करता आणि राऊत साहेब दररोज उठून सकाळी भोंगा वाजवत आहेत, काय काय बडबड करतायत, कोणाबद्दल काही बोलतायत, काही सांगतायत. त्यांना त्यांच्याबद्दल तुम्हाला काय हो, तुम्ही कधी हे नाही केलं, ॲक्शन नाही घेतली.
काय कारण दिलं पोलिसांनी बॅनर काढायचं?
पोलिसांनी सांगितलं की बाबा बॅनरला परमिशन नाही म्हणून. आता एवढे ठाणे महापालिकेच्या हातीमध्ये सगळे बॅनर लागतात.
हो, बॅनर काढू नका.
हो, बॅनर काढू नका.
हो, कशाला बॅनर काढताय? ए, बॅनर काढू नका. हो, बॅनर नका काढू, बॅनर नका काढू. हो, बॅनर नका काढू. बाजू. ए, बाजू, बॅनर नका काढू तुम्ही. ए, बॅनर नका काढू. अरे.